नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंचद्वारा आयोजित विशेष दिवाळी कथा अभिवाचन स्पर्धेत मी बाळकृष्ण सखाराम राणे मी माझी स्वतः लिहिलेली गूढ व भयकथा ओझं वाचत आहे. मी रोज डोंबिवली ते घाटकोपर असा प्रवास नऊ तीसच्या लोकल ट्रेनने करतो. घाटकोपरच्या प्रगती हायस्कूलमध्ये मी विज्ञान शिक्षक आहे. या प्रवासादरम्यान मला असंख्य प्रकारची माणसं भेटतात, दिसतात, नाना गोष्टी कानावर पडतात. वेगवेगळ्या प्रांताचे विविध वेशातले लोक या दरम्यान दिसतात, भेटतात. नाना तऱ्हेच्या गोष्टी कानावर पडतात. सुखावलेले, खंतावलेले असे असंख्य चेहरे प्रवासादरम्यान दिसतात. डोळे व कान उघडे ठेवून निवांतपणे सारा अनुभव घ्यावा हा माझा रोजचा छंद. मला माणसे व त्यांचे चेहरे वाचणे आवडते. चेहऱ्यामागे दडलेल्या खऱ्या माणसांचा मी शोध घेण्याचा प्रयत्न करतो. मी संमोहन शिकलोय, मानसशास्त्राचा अभ्यास केला. संमोहनाच्या माध्यमातून माणसांच्या व्यथा व दुःख दूर करण्याचा मी प्रयत्न करतो. डोंबिवलीत मी संमोहन क्लिनिक चालवतो. नाममात्र फी किंवा फी न घेताच मी माणसातला हरवलेला माणूस पुन्हा जगवण्याचा प्रयत्न करतो. माझ्या या अभ्यासादरम्यान अनेक चमत्कारिक प्रसंग व अनाकलनीय कहाण्या मला अनुभवायला मिळाल्या. प्रत्येक माणूस वेगळा विचार करतो, त्यांचं मन वेगळं असतं हे माझ्या लक्षात आलं. त्याचबरोबर स्वतःभोवताली कोश तयार करणे व त्यात स्वतःला गुरफटून घेणे हा मनोविकार सर्वात सारखाच आढळतो. पण गेल्या काही दिवसात घडलेल्या घटनांची तर्कसंगती मला लावता येत नाही. जे घडले व दिसले त्यावर विश्वास ठेवावा की नाही हेच कळत नाही. या घटनांचा हिस्सा मी माझ्या नकळत झालो की जाणीवपूर्वक मी यात ओढला गेलो हेही कळत नाही. सहा दिवसांपूर्वी मी नोकरीवर जाण्यासाठी बाहेर पडलो, पण फुटपाथवर चालताना माझा पाय दुभाजकाला आदळला. अंगठा फुटून रक्तबंबाळ झाला. वेदना गिळत मी डॉक्टर रावांकडे गेलो. बँडेज वगैरे करून येईपर्यंत पावणे दहा वाजले. नेहमीची लोकल चुकली. पावणे दहाची ट्रेन पकडली. खूप गर्दी होती. कसाबसा आत शिरलो. सीटच्या बारला टेकून उभा राहिलो. थोडा स्थिर झाल्यावर मी नेहमीप्रमाणे आजूबाजूचे चेहरे निरखायला सुरुवात केली. समोरच्या डाव्या कोपऱ्यात बसलेल्या स्त्रीकडे माझं लक्ष गेलं. वरवर ती सहज व शांत होती, पण तिच्या चेहऱ्याआड विलक्षण खळबळ मला दिसली. तिच्या डोळ्यांच्या बाहुल्या सतत स्फुरण पावत होत्या. कसल्या तरी गहन विचारात ती गढली होती. तिच्या चेहऱ्यावरचे रंग भरभर पालटत होते. कुठचा तरी अप्रिय निर्णय घेण्याच्या ती तयारीत होती. एवढ्यात पुढच्या स्टेशनमध्ये गर्दीचा एक लोंढा आत घुसला.
मी पुढे सरकलो. स्थिर झाल्यावर मी पुन्हा निरीक्षण करायला सुरुवात केली. एवढ्यात माझे लक्ष उजव्या कोपऱ्यात गेले. भयाची एक लहर माझ्या नसा नसात विजेप्रमाणे सळसळत गेली. समोर एक माणूस पाठमोरा बसला होता. त्याची मान खाली झुकली होती. त्याच्या मानेभोवती व दोन्ही खांद्यांवर मांसाचा लिबलिबीत गोळा पसरला होता. त्यावर निळसर हिरव्या टचटचीत शिरा स्पष्ट दिसत होता. हे ओंगळवाणा मांसल गोळा मानेवर वागवत हा इसम कसा जगत असेल ही कल्पनाच मला करता आली नाही. मला त्या माणसाबद्दल करुणा वाटली. त्या ओझ्यामुळे त्याची मान खाली झुकलेली दिसत होती. मी डोळे मिटून घेतले व पुन्हा डोळे उघडून पाहिले. मी प्रचंड दचकलो. त्या मांसल गोळ्याच्या वरच्या दोन बाजूला त्रिकोणी आकाराचे डोळ्यासारखे दिसणारे अवयव होते. होय, ते डोळेच होते. हिरवट जांभळ्या रंगानं लखलखणारे अत्यंत विखारी असे ते डोळे होते. ते माझ्याकडे बघून हसत असल्याचा मला भास झाला. ते नेमके काय होते हे समजत नव्हते. मला वाटलं ती कसली तरी शारीरिक व्याधी असावी. पण ते विखारी डोळे व सारख्या स्फुरण पावणाऱ्या शिरा बघून मला जाणवलं की हा कसला तरी विचित्र प्रकार आहे. मध्येच त्या माणसाने मान वर केली व डोके झटकले. तसा तो गोळा लटलट हलला व त्रिकोणी डोळे वर खाली होऊ लागले. मी संमोहित झाल्यासारखा त्या डोळ्यांकडे पाहू लागलो. आता ते डोळे माझ्याकडे बघून मिचकावले जात होते व त्यामुळे तो मांसल गोळा डुचमळल्यासारखा हलत होता. माझी अवस्था भ्रमिष्टासारखी झाली. मला भास होतोय की समोर दिसणारं दृश्य सत्य आहे ते मला समजेना. मी डोळे बंद करून मन एकाग्र केलं. कोणत्याही अतर्क्य घटनेमुळे मी विचलित होणार नाही हे मी मनाला समजावलं. मनातल्या शंका दूर करून मी डोळे उघडून ठामपणे त्या हिरव्या नजरेकडे पाहू लागलो. ते डोळे सतत माझ्याकडे बघून विखारीपणे हसत होते. त्या इसमाच्या मानेवरचे ते भले मोठे धूळ कंप पावल्याप्रमाणे हलत होते. मी इतर प्रवाशांकडे पाहिलं, पण कुणाच्याही चेहऱ्यावर आपण काही वेगळे पाहत आहोत असा भाव नव्हता. एवढ्यात एका वृद्ध इसमाने आधारासाठी त्या व्यक्तीच्या खांद्यावर हात ठेवला, पण आपण एखाद्या जिवंत किळसवाण्या वस्तूंवर हात ठेवला असं त्याच्या चेहऱ्यावर जाणवत नव्हतं. पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की फुग्यात पाणी भरून त्यावर दाब दिल्यास ते पाणी इकडून तिकडे डुचमळतं, तसा तो फुगवटा हलत होता. याचा अर्थ मला जे दिसत होतं किंवा जाणवत होतं ते इतरांना जाणवत नव्हतं, पण ते तिथे होतं. त्यामुळे तो इसम पार थकल्यासारखा झाला होता, हरवल्यासारखा दिसत होता, अगदी मान टाकून बसला होता. पण हे फक्त मलाच का दिसत होतं? यात नियतीचा एखादा खेळ तर नव्हता? तिथे पुन्हा बघायचा नाही असं ठरवूनही माझी नजर पुन्हा पुन्हा तिथे जात होती. प्रत्येक वेळी ते विखारी डोळे मला चिडवतात असं मला वाटलं, मला आव्हान देत आहेत असं मला वाटलं. मला घाम फुटला, हृदय धडधडू लागलं. घाटकोपर येतात तो इसम उठला व माझ्या समोरच उभा राहिला. आता तो अमानवीय आकार माझ्या अगदी जवळ होता. ते त्रिकोणी डोळे गरा गरा फिरत होते व मला वाकुल्या दाखवायला शिरा सारख्या ताणल्या जात होत्या.
माझ्या अंगावर गार शिरशिरी उठली. मी झटकन प्लॅटफॉर्मवर उतरलो. बेचैनपणे झपाट्याने पावलं टाकत स्टेशन बाहेर पडलो. आज शाळेत माझं लक्ष नव्हतं. माझ्या सहकाऱ्यांना ही गोष्ट जाणवली, पण मी जे बघितलं ते त्यांना सांगू शकत नव्हतो. पण दिवसभर माझ्या डोळ्यासमोरून ते थरारक दृश्य हलतच नव्हतं. संध्याकाळी स्टेशनवर आल्यावर माझी नजर सगळीकडे फिरली, पण तो इसम न दिसल्याने मला हायसं वाटलं. खरं म्हणजे त्या ओझ्याचा विषय माझ्या डोक्यातून जात नव्हता. ते काय आहे याचा शोध घ्यावा असे मला वाटत होते, पण नकोच त्या भानगडीत पडणे असा विचार करून मी ते माझे डोके झटकले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी नेहमी नऊ तीसची ट्रेन पकडली, पण तो इसम कुठेच नव्हता. नेहमीप्रमाणे मी प्रवाशांना निरखून पाहू लागलो. मी जे बघितलं ते कुणाला तरी सांगावं असं मला वाटत होतं, पण त्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही म्हणून मी ते टाळत होतो. त्या दिवशी संध्याकाळी मी क्लिनिकमध्ये लवकर गेलो. आज एका घटस्फोटी स्त्री तिसऱ्या सिटिंगसाठी येणार होती. घटस्फोटामुळे ती कोलमडली होती, पण दोन सिटिंगनंतर ती बऱ्यापैकी सावरली होती. मी माझ्या खुर्चीवर रोजच्याप्रमाणे ध्यानमग्न अवस्थेत होतो. संमोहन करण्यापूर्वी असं मन एकाग्र करून स्वतःची मानसिक व शारीरिक शक्ती वाढवणे गरजेचं असतं. एवढ्यात दारावर टकटक झाली. मला वाटलं त्या बाई आल्या. मी डोळे न उघडताच म्हणालो, या, आत या, बसा. एक दोन मिनिटात मी डोळे उघडले. समोर बघताच मी अवाक झालो. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. गात्रन गात्र गोठल्यासारखे झाले. समोर तोच ट्रेनमधला मानेवर ओझं घेऊन फिरणारा इसम बसला होता. मानेवरचे ते ओझं माने आडून सरकत उजव्या खांद्यावरनं माझ्याकडे डोकावून पाहू लागले. आज तो विचित्र आकार अधिक गलेलठ्ठ झाला होता. मी जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष करून समोरच्या व्यक्तीला निरखू लागलो. हरवलेली नजर, झुकलेली मान, विलक्षण थकलेला चेहरा असा तो दिसत होता. बोला, नाव काय तुमचं? सतीश, सतीश परब. त्याचे शब्द तुटक तुटक येत होते. वय काय तुमचं? चाळीस. इथे का आलात? सर, तुमच्याबद्दल ऐकलंय, संमोहन उपचार करता म्हणून. होय, पण तुमची नेमकी समस्या काय आहे? हे बघा, माझ्या मनात प्रचंड गोंधळ माजलाय. मानेवर मनामनाचं ओझं असल्यासारखं वाटतंय. अगदी जगणं असह्य झालंय. आत्महत्या करावीशी वाटते. सतीश कसाबसा बोलला. त्याला धाप लागली होती. टेबलावरचा पाण्याचा ग्लास मी त्याच्यासमोर धरला. त्याने तो झटक्यात रिकामा केला. घाबरू नका, आपण यावर उपाय करूया. तुम्ही निश्चित बरे व्हाल. मी मुद्दाम त्या विचित्र ओझ्याकडे पाहिलं. ते माझ्याकडेच पाहत होते. मला त्या हिरव्या डोळ्यात विखारीपणाबरोबर राग व द्वेष यांची चाहूल लागली. माझ्या आश्वासक बोलण्याने ते ओझं डिचवलं गेलं होतं. मी सतीशला बोलतं केलं. तो एका स्थानिक बँकेत क्लर्क होता. पगार पुरेसा होता. त्याची दोन्ही मुलं इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेत होती.
त्याची पत्नी खाजगी कंपनीत कामाला होती. त्याच्या बायकोच्या त्याच्याकडून बऱ्याच अपेक्षा होत्या. ती सतत कशा ना कशाची अपेक्षा करायची. पंचवीस लाखांचा फ्लॅट, दोन टू व्हीलर, मुलांच्या शिक्षणाची फी, गावाकडच्यांना मदत यामुळे झालेल्या कर्जाची परतफेड करताना त्याच्या नाकी नऊ येत होते. पती पत्नीमध्ये साध्या साध्या घटनेवरून विसंवाद होत होता. पत्नी त्याला सतत घालून पाडून बोलायची. आजकाल त्याचं बोलणं कमी झालं होतं. परिणामी सतीश दबला होता. त्याच्या मनावरचा ताण वाढला होता. घुसमटल्यासारखी त्याची अवस्था झाली होती. आता माझ्या मनात घटनांची सुसंगती तयार झाली. सततचा ताण मूर्त रूप घेऊन सतीशच्या मानेवर अमानवीय रूप घेऊन बसला होता. तो दृश्य स्वरूपात मला दिसत होता. हा योगायोग न होता तर ती नियतीची खेळी असावी. आता त्या मानेवरच्या ओझ्याची व त्या हिरव्या डोळ्यांची भीती बाळगायची नाही हे ठरवून मी त्यांच्याशी डोळे भिडवले. पण ते डोळे विलक्षण संतापलेले दिसत होते. तो मांसल गोळा सतत आकार बदलत मला वाकुल्य दाखवत होता. आता मी निश्चय केला की सतीशला या मानेवरच्या ओझ्यापासून मुक्ती द्यायचीच. गेले काही वर्ष हे ओझं मानेवर वागून तो पार दमला होता. आत्महत्येचे विचार त्याच्या मनात येत होते. त्याचं वागणं चमत्कारिक झालं होतं. अकाली वृद्ध झाल्यासारखा त्याचा चेहरा दिसत होता. मानेवरचे ओझं सतीशला फक्त जाणवत होतं, पण मला दिसत होतं. हे अमानवी आव्हान परतून लावणे कठीण होतं, पण अशक्य नव्हतं. मी सतीशचा पत्ता व फोन नंबर घेतला. तसेच त्याच्या मिसेसचा पण मोबाईल नंबर घेतला. सतीशला रविवारी तर त्याच्या मिसेसला सोमवारी सुट्टी असते. सतीशला मी मंगळवारी बोलावलं, कारण त्यापूर्वी मला त्याच्या मिसेसला भेटायचं होतं. हे बघा परब, तुम्ही आतापासून आनंदी राहण्याचा व होकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. ताणतणाव सर्वांनाच असतात, त्यात गुरफटून जाऊ नका. तुम्ही मनावर घेतलं तर या तणावातून नक्की सुटाल. सतीशने चमकून माझ्याकडे पाहिलं. मी हसून त्याला धीर दिला. आपली व्यथा मोकळेपणाने माझ्यासमोर मांडल्यामुळे तो रिलॅक्स झाला होता. पण मला हे जमेल? होय, निश्चितच जमेल. सतीश जाण्यासाठी वळला तसं त्याच्या मानेवरचं धूळ परतून माझ्याकडे पाहू लागलं. ते हिरवे डोळे थोडे अस्वस्थ दिसत होते, पण त्यात नव्याने आलेली क्रूर आक्रमक झाक मला दिसली. अचानक माझ्या आवाजा कानावर कुणाचा तरी आवाज आला, अगदी गुणगुणल्यासारखा. तू तू मला दूर करणार, पण कसा? मी याच्या नसा नसात भिनलो. याचा अंत झाल्यावरच मी याला सोडीन, समजलं? मी स्तब्ध झालो. ते ओझं नुसतं दिसत नव्हतं तर माझ्याशी संवाद साधू शकत होतं. थोडा गोंधळलो. परत एकदा भयाची गार शिरशिरी माझ्या अंगावर उठली. मी स्वतःला सावरलं. नजरेत सारी ताकद लावत मी त्या डोळ्यात रोखून बघत म्हणालो, परब, अस्वस्थ वाटलं, भलतेच विचार मनात आले तर मला त्वरित फोन करा.
सतीशने मागे बघून मान हलवली. तसा तो आकार लुटू लुटू हलू लागला व संतापाने खदखदा हसला. सतीश गेल्यावर मी विचार करू लागलो. जे काही करायचं ते लवकरच करावं लागणार होतं. त्या मानेवरच्या ओझ्याला बाहेरून मिळणारी रसद बंद करावी लागणार होती. त्यासाठी मला मिसेस परबांना भेटायचं होतं, कारण सतीशच्या बोलण्यावरून सर्वात जास्त रसद तिच्याकडूनच त्या खांद्यावरच्या ओझ्याला मिळत होती. सोमवारी मी सतीशच्या घरी गेलो. दारावरची बेल वाजवली. थोड्या वेळाने दरवाजा थोडा किलकिला झाला. दरवाजाला सेफ्टी साखळी बसवलेली होती. काय आहे? एक रुक्ष आवाज आला. दरवाजापलीकडे त्राशिक चेहऱ्याची पण नीटनेटके असलेली स्त्री होती. मला मिसेस परबांना भेटायचं आहे. तुम्ही कोण व का भेटायचं आहे त्यांना? समोरची स्त्री मिसेस परब असणार याची मला खात्री झाली. हे बघा, मिस्टर परबांच्या संदर्भात तुमच्याशी बोलायचं आहे. ठीक आहे, थोडा वेळ मिळेल, पण खूप काम आहे. पुन्हा तो रुक्ष व त्रस्त आवाज. दरवाजा उघडल्यावर मी आत गेलो. मी मिसेस परबांचं निरीक्षण केलं. रुंद कपाळपट्टी, भुवया ताणलेल्या, सामान्य स्त्रियांपेक्षा थोडे जाड ओठ. मला त्या शीघ्रकोपी वाटल्या. एकाच गोष्टीवर अडून राहणाऱ्या पण आतून हळव्या वाटल्या. मी कोचवर बसलो. आजूबाजूच्या वस्तू योग्य त्या ठिकाणी व व्यवस्थित होत्या. म्हणजे योग्य पद्धतीने गेल्यास त्यांचे सहकार्य मिळण्याची शक्यता होती. हे बघा, मी मानसोपचार करतो. मी शिक्षकही आहे. बोला सर. हे बघा, तुमचे मिस्टर माझ्याकडे उपचारासाठी आले होते. ते प्रचंड तणावाखाली आहेत. पण मी काय करू शकते? त्याने प्रतिप्रश्न केला. हे बघा, त्यांच्या सभोवतालचे वातावरण थोडे उत्साही ठेवणे गरजेचं आहे. तुम्हाला काय म्हणायचं? मी त्यांना त्रास देते? तसं नाही, पण ते घरी आले की त्यांच्याशी कोणत्याही विषयावर बोला. कोणत्या? त्यांच्या कामाबद्दल, मुलांच्या शिक्षणाबद्दल त्यांना बोलतं करा, संवाद करा. हे बघा, काही गोष्टी मनापासून याव्या लागतात, ओढून ताणून नको. मी एवढेच सांगेन, परबांची मानसिक स्थिती फार ढासळली आहे. आत्महत्येचे विचार त्यांच्या मनात येत आहेत. माझ्यासाठी ही केस गुंतागुंतीची आहे. किमान यापुढे चार ते पाच दिवस त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत. मिसेस परब गप्प राहिल्या. माझ्या बोलण्याचा प्रभाव पडतोय हे पाहून मला आशा वाटू लागली. मॅडम, तुमच्या मुलांसाठी तरी मिस्टर परब बरे होणे गरजेचं आहे. मी त्यांना मानेवरच्या ओझ्याबद्दल सांगू शकत नव्हतो, पण प्रकरणाचे गांभीर्य त्यांना कळावे म्हणून मी म्हणालो, त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवा, काहीही घडू शकते. शंका आली तर मला तत्काळ फोन करा. त्या विचारमग्न झाल्या. मी त्यांचा निरोप घेतला. त्या दिवशी मी परबांच्या मानेवरचं ओझं कमी करण्यासाठी काय करता येईल याचे नियोजन करत होतो. मानसिक पातळीवर मला खूप तयारी करावी लागणार होती. त्यासाठी मी ध्यानधारणेची वेळ वाढवली. मंगळवारी मी वेळेआधीच क्लिनिकमध्ये गेलो. एका अमानवी शक्तीशी माझी झुंज होती. मी सारी तयारी केली.
सहा वाजता सतीश आला. मी त्यांना रिलॅक्स स्थितीत बेडवर झोपवले. मी त्या ओझ्याकडे पाहिले. सर्पासारखा फुत्कार टाकत ते माझ्याकडे पाहत होते, पण मांसल गोळ्यावरच्या हिरवट जांभळ्या रेषा थोड्या फिकट झाल्या होत्या. याचा अर्थ मिसेस परबाने माझ्या सूचना पाळल्या होत्या. मानेवरच्या ओझ्याचा घरगुती खुराक कमी झाला होता. माझ्या सूचनांचे तंतोतंत पालन करा, मी म्हणालो. प्रयत्न करतो सर. मी हसलो. ते मानेवरचे ओझे सतीशला मन एकाग्र करू देणार नव्हते. माझ्या प्रयत्नात सतत खो घालणार होतं. मी मंद संगीत सुरू केलं. सतीशला सर्व अंग रिलॅक्स करण्याची सूचना दिली. हे बघा, तुम्हाला रिलॅक्स वाटतंय. मनावरचा ताण हळूहळू कमी होतोय. डोळ्यांच्या पापण्या जड होत आहेत. माझ्या धीर गंभीर आवाजाचा व मंद संगीताचा परिणाम सतीशवर होत होता. त्याचे डोळे हळूहळू बंद झाले. माझ्या सूचनेबरोबर तो बेडवर रिलॅक्स अवस्थेत झोपला. सूचना देता देता माझं लक्ष त्या ओझ्याकडे गेलं. अचानक तो मांसल गोळा दोन्ही बाजूंनी लांब होत कमरेपर्यंत आला व सतीशला गुदगुदल्या करू लागला. मी अचंबित झालो. सतीशला स्वतःला सावरणे अवघड झाले. तो इकडून तिकडे हलत हसू लागला. सर, मला गुदगुदल्या होत आहेत. कोणीतरी मला गुदगुदल्या करतंय. माझ्याकडे बघणाऱ्या त्या विखारी त्रिकोणी डोळ्यांकडे बघत मी म्हणालो, डोळे उघडू नका. मीच गुदगुदल्या करून तुमची एकाग्रता पाहतोय. अन्य कोणाच्या स्पर्शाची तुम्हाला जाणीव होणार नाही. तुमची एकाग्रता वाढेल. मी पासेस टाकत शब्दांचे सामर्थ्य वाढवत होतो. सुमारे तासभर अथक प्रयत्न केला. तो मानवीय आकार सतत अडथळे आणत होता. पण मी तोल न ढळता सतीशला संमोहनाच्या दुसऱ्या अवस्थेत नेत सूचना दिल्या. संमोहनातून बाहेर आल्यावर सतीशचा चेहरा खूप उजळला. सर, आज मला खूप बरं वाटतंय. डोकं हलकं झाल्यासारखं वाटतंय. परब, उद्याच्या सिटिंगनंतर तुम्ही पूर्ण बरे व्हाल. मी त्यांना धीर देत म्हणालो. नाही, मी असं होऊ देणार नाही. माझ्या कानी जळफळाट व द्वेषपूर्ण शब्द पडले. ते हिरवे डोळे संतापले होते, पण त्यांचा जोश कमी झाला होता. तो गेल्यावर मी स्वतःला खुर्चीवर झोकून दिलं. खूप दमल्यासारखं वाटत होतं. अचानक माझ्या डोक्यात विचार आला, जर मी मानवावर संमोहन करू शकतो तर त्या ताणाचं दृश्यरूप घेतलेल्या फक्त माझ्याशी संवाद साधू शकणाऱ्या त्या हिरव्या डोळ्यांवर संमोहन करू शकत होतो. हे जमलं तर सतीशच्या मानेवरचं ओझं दूर करता होईल. मी त्या ओझ्याचा आत्मविश्वास व आक्रमकता कमी करू शकणार होतो. दुसऱ्या दिवशी सतीश आला तेव्हा मी त्या मांसल गोळ्याकडे पाहिलं. त्याचा आकार कमी झाला होता. तो थोडा मलूल दिसत होता, पण त्या त्रिकोणी डोळ्यातली विखारीपणा मला आव्हान देत होता. निश्चितच मला त्याच्याकडून प्रतिकार होणार होता. मी पुन्हा सतीशला पहिल्या अवस्थेत नेत स्वतः सूचना घ्यायला सांगितलं.
आता मी सरळ त्या हिरव्या डोळ्यांशी नजर भिडवली. त्यांच्या अधिक जवळ जात खोल गहिऱ्या आवाजात सूचना देऊ लागलो. तुझा आकार कमी होतोय, तुझी शक्ती क्षीण होते, हळूहळू तुझा विसर्ग होतोय. भेदरलेले ते हिरवे डोळे गरगरा फिरले. नाही, मी याला सोडणार नाही. हा संपल्यावर मी आपोआप जाईन. मी हलक्या व भेदक आवाजात म्हणालो, यापुढे तुझं काहीच चालणार नाही. तू संपत आला आहेस. खरोखरच त्याचा आकार कमी कमी होत होता. ते भले मोठे धूळ कमी होत होत फुग्याप्रमाणे हलू लागले, अगदी पाण्याने भरलेल्या फुग्यासारखे. किती जणांना वाचवशील तू? याच्यासारख्या लाखो मानवांच्या मानेवर आमची पिलावळ बसली. उद्या तुझ्याही मानेवर. मी क्षणभर शहारलो, दचकलो, पण त्वरित सावरता झालो. ही शब्दांची लढाई होती व ती मला जिंकायचीच होती. मी हसून म्हणालो, तू हरलास, हरणाराच असा विलाप करतो. एवढ्यात माझं लक्ष खिडकीतून बाहेर ग्राउंडवर गेलं. काही मुलं तिथं खेळत होती. एका मुलाने उडवलेला फुगा गुलाबाच्या झुडपात घुसला. एक काटा टचकन फुग्यात घुसला व क्षणात फुगा फुटला. त्यातील हवा आवाज करीत बाहेर पडली. फुगा अस्तित्वविहीन झाला. अगदी त्या क्षणी संमोहित झाल्याप्रमाणे मी टेबलावरची टाचणी उचलली व यंत्रवत त्या मानेवरच्या फुगवट्याजवळ नेली. ते हिरवे डोळे भेदरले. स्वतःला आक्रसून घेत माझी विनवणी करू लागलं. माझं लक्ष विचलित करण्यासाठी ते आकार बदलू लागलं. मी निश्चयाने टाचणी त्या मांसल फुग्यात घुसवली. एक आर्त आवाज माझ्या कानी आला. दुसऱ्या क्षणी हिरवट जांभळा द्रव पिचकारीसारखा वर उडाला. माझ्या अंगावर, बेडशीटवर शिंतोडे उडाले. एक विरत जाणारा आवाज कानी घुमला, मी अजून संपलो नाही. दुसऱ्या कुणाच्या मानेवर बसेन. आवाजाबरोबर तो आकारही पूर्णपणे विरत गेला. आता सतीशच्या मानेवर काहीच नव्हतं. मी कपड्यांवरचे व बेडशीटवरचे डाग साफ केले. सतीशचा चेहरा कमालीचा उजळला होता. मी रिव्हर्स पास देत संमोहनातून त्याला बाहेर काढले. तो एवढा रिलॅक्स झाला होता की तो चक्क माझ्या पाया पडला. सर, तुम्ही जादू केलीत. काळ झोपेतून उठल्यासारखं वाटतंय. एवढ्यात त्याचं लक्ष बेडशीटवरच्या हिरवट डागाकडे गेलं. सर, हे काय आहे? मी झटकन हातातला रुमाल त्यावर टाकला. शाई पडली. हे बघा परब, आठवडाभर रजा टाकला व कुटुंबासमवेत मस्त फिरून या. सतीश गेल्यावर तो मी हिरवा रुमाल उचलला. हिरवट डागाकडे बघता बघता नकळत माझा हात मानेकडे गेला. भयाची एक लहर माझ्या नसानसात सळसळत गेली. धन्यवाद.